ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीत पिसाळलेल्या कुत्र्याचा बालिकेवर हल्ला, नगरपालिकेने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. आज निपाणी हरिनगर दुसरी गल्ली येथील शहाबाज असलम जमादार यांच्या 5 वर्षीय बालिकेचा पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेऊन डाव्या बाजूचे अर्धे कान फाडून खाल्ले आहे. त्या मुलीला खासगी हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं आहे.
निपाणी शहरामध्ये दिवसेंदिवस पिसाळलेल्या कुत्र्यांचा वावर वाढतच चालला आहे. शहरात ठिकठिकाणी भटक्या कुत्र्यांचा घोळका फिरत असताना दिसत आहे. बऱ्याच वेळा याची माहिती देऊनही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही. अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत का, असा सवाल नागरिकातून उपस्थित केला जातोय. नगरपालिकेने भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला नाही तर नगरपालिकेवर मोर्चा काढू, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
मेरी छोरी गली में खेलते समय आज पिसरे कुत्ते से वो कुत्ता को उसका कान आधा खायसा है और
बोलो.
कान कट करायचा है और कोरी हॉस्पिटल में आपको एडमिट करायचा है. हमारे कमिश्नर साहब को विनंती है कि कुत्ते पर कार्रवाई कब होने वाली है? कमिश्नर साहब, जल्द से जल्द कुत्ते पे कार्रवाई करो.
बोलो हाँ.
हमारे बच्चा को कुत्ते से बहुत बहुत यह है, तकलीफ है. कमिश्नर साहब, थोड़ा जल्द से जल्द उसका कार्रवाई करो.
नंबर 10 म्हणून बोल अल्लाबख्श जमादार बोलत आहे आणि माझ्या मुलग्याची मुलगीला कुत्रं कान खाल्लेलं आहे आणि पाठीमागं त्याला असं पाठीमागं मात दिसत आहे, तसं चावलेलं आहे. काय माझी ही विनंती आहे की त्या कुत्र्याने तुम्ही की नाही काय तर कारवाई करायला पाहिजे. काय आमच्याच मुलग्यांना बाहेर आमच्या 10 नंबर वार्डमध्ये मुली आणि लहान पोरं भरपूर आहेत. काय तर जल्द जल्द तुम्ही की नाही आमच्यासाठी तुम्ही काय तर कारवाई करून द्या, त्याचा बंदोबस्त करून तुम्ही आम्हाला एक.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.